दोन हजार पंचवीसचा सकारात्मक व्हिडिओ. पश्चिम बंगालच्या दक्षिण परगणा जिल्ह्यात राहणारा हा माणूस काही दिवसापूर्वी आपल्या पंधरा साथीदारासह बंगालच्या उपसागरात हल्दियाजवळ मासे पकडण्यासाठी गेला होता. तेव्हा अचानक समुद्राचा मूड बदलला, जोरदार वादळ उठलं, लाटा बेफाम झाल्या आणि पाहता पाहता त्यांचं ट्रॉलर उलटलं. सर्वजण समुद्राच्या प्रचंड लाटेमध्ये वाहून गेले. त्यात रवींद्रनाथही होता. पण तो घाबरणारा नव्हता. मच्छीमार असल्याने पाणी त्याचा शत्रू नव्हता, तर साथी होता. त्याने हार मानली नाही. तो पोहत राहिला, पोहत राहिला. वर फक्त आकाश, खाली अथांग पाणी. तासन तास निघून गेले, दिवस सरले. पाच दिवस रवींद्रनाथ समुद्रात एकटा पोहत राहिला. ना खाणं, ना पिण्याचं पाणी, फक्त जगण्याचा हट्ट. जेव्हा पाऊस पडायचा, तेव्हा तो पावसाचं पाणी पिऊन स्वतःला जिवंत ठेवायचा. प्रत्येक क्षणी मृत्यू जवळ होता, पण त्याची हिंमत त्याच्यापेक्षा जास्त मजबूत होती. पाचव्या दिवशी सुमारे सहाशे किलोमीटर दूर बांगलादेशच्या कुतुबदिया बेटाजवळ एमव्ही जवाद नावाचं जहाज होतं. जहाजाच्या कॅप्टनने दूरवर समुद्रात काहीतरी हलताना पाहिलं. नीट पाहिलं, कोणीतरी माणूस पोहत होता. कॅप्टनने तात्काळ लाईफ जॅकेट फेकलं, पण ते रवींद्रनाथपर्यंत पोहोचलं नाही. तरीही कॅप्टन थांबले नाहीत. त्यांनी सीमा, धर्म, जातीच्या रेषा विसरून फक्त एकच गोष्ट पाहिली, माणूस. काही अंतरावर रवींद्रनाथ पुन्हा दिसला आणि यावेळी कॅप्टनने जहाज वळवलं, लाईफ जॅकेट पुन्हा फेकलं आणि यावेळी रवींद्रनाथनं ते पकडलं. क्रेनने त्याला वर उचललं. थकलेला, अर्धमेला, पण जिवंत. जेव्हा तो जहाजावर चढला, तेव्हा संपूर्ण जहाजावरील खलाशी आनंदाने ओरडले. त्यांनी फक्त एक माणूस पाहिला नाही, तर माणुसकीला जिवंत पाहिलं. त्या क्षणाचा व्हिडिओ जहाजावरील एका खलाशाने रेकॉर्ड केला आणि तो देखावा आज पाहणाऱ्यांच्या मनाला हलवून ठेवत आहे. धन्यवाद त्या जहाजावरील प्रत्येक खलाशाला. तुम्ही फक्त एक जीव वाचवला नाही, तर तुम्ही आम्हाला आठवण करून दिली की माणुसकी अजूनही जिवंत आहे. कधी कधी एका माणसाचा हट्ट आणि दुसऱ्या माणसाची करुणा संपूर्ण जगाला अधिक चांगलं बनवू शकते.